झेंडा पंचांना खाली सहकार्य करा. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या आणि लढत चालवली.
तेरा पळतो या मैदानाचा, एक गाडी बाद झाली. सुंदर अशा गाड्या पळताय, सुंदर अशी लढत चालू आहे. कोण कुणाला कमी नाही. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतायत, लढत चालू आहे.
सुंदर अशी लढत आहे, सुंदर अशी गाडी पळते. कारुंडेकरांचा चिक्या आणि त्यांच्याबरोबर वडकीकरांचं कॉकटेल. अतिशय सुंदर अशा गाडीचा ड्रायव्हर आहे अखिल ड्रायव्हर तामखडा.
गाडा गाडा क्रमांक तेराचा निकाल. हॅलो, तेराचा निकाल आहे. तास क्रमांक पाच मधून पळेल गाडी श्रीनाथ प्रसन्न आदित्य एंटरप्राइजेस अजित शेठ जगताप कारुंडे या गाडीचा प्रथम क्रमांकाला. विजेत्या गाडी मालकाचं, चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली. उजवीला पळाला आदित्य डेव्हलपर्स अजित शेठ जगताप कारुंडेकरांचा चिक्या आणि डावीला पळाला सरपंच केरबा शेठ मोडक वडकी आणि संदीप उर्फ पिंटू शेठ मोडक वडकीकरांचं कॉकटेल. सुंदर अशी गाडी पळवली अखिल ड्रायव्हर तामखडा.